नमस्कार, आज आपण खानदेशचे केळीचे चिप्स कसे बनवले जातात ते बघूया. कच्च्या केळीचे पातळ स्लाइस करून तेलात तळल्या जातात. कुरकुरीत आणि चविष्ट हे चिप्स मीठ मसाल्यांनी चवदार बनवल्या जातात. आज आपण दोन प्रकारचे केळीचे चिप्स बनवणार आहोत, सॉल्टेड चिप्स आणि मसाला चिप्स. केळीची निवड करण्यापासून ते चिप्स स्टोअर करण्यापर्यंत स्टेप बाय स्टेप रेसिपी बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी 2 किलो कच्ची केळी घेतलेली आहेत. केळी स्वच्छ धुवून त्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याची साल काढून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी साल काढते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायची आहे. केळीची निवड कशी करावी? कच्ची केळी न पिकलेली निवडा, ती चांगली ताजी आणि डाग नसलेली असावी. त्यानंतर केळी मी स्वच्छ धुवून घेतली. केळीची साल आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर इथं मी आता 5 ते 6 केळींची साल काढून घेणार आहे. सर्वात आधी आपण मसाला केळी चिप्स बनवणार आहोत, त्यासाठी इथं मी 5 ते 6 केळींची साल काढून घेणार आहे. आता मी अर्ध्या केळीची म्हणजे 1 किलो केळीची साल काढून घेतली, बाकीचे 1 किलो केळीची साल आपण नंतर काढून घेणार आहोत. मसाला केळी चिप्स बनवण्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथं मी पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा काळं मीठ, त्यानंतर थोडीशी मी इथं काळी मिरी पावडर घेणार आहे. काळी मिरी पावडर घातल्यामुळे चिप्स अगदी चविष्ट बनून तयार होतात. थोडासा चाट मसाला घालायचा आहे. लाल मिरची पावडर मला थोडीशी कमी वाटली त्यामुळे मी आणखी ॲड केली. इथं आपला मसाला तयार आहे. त्यानंतर सॉल्टेड आपल्याला चिप्स तयार करायचे आहे. त्यासाठी इथं मी एका वाटीमध्ये 2 टेबलस्पून पाणी, पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे. इथं आपले दोन्हीही मिश्रण तयार झालेले आहे. चला तर चिप्स तळायला सुरुवात करूया. तर त्यासाठी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे मी किसनी घेतलेली आहे चिप्स बनवण्यासाठी. तुमच्याकडे जर चिप्स बनवण्याची किसनी नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा केळीचे स्लाइस करून त्यानंतर तळून घेऊ शकता. इथं मी एका केळीचे 2 भाग करून घेतलेले आहेत. मोठ्या आकाराचे आपल्याला चिप्स तयार करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी डायरेक्ट तेलामध्ये चिप्स पाडणार आहे. जर तुम्हाला या पद्धतीने चिप्स तयार करायचे नसतील तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये आधी चिप्स पाडून घ्यायचे, त्यानंतर तळायला घ्यायचे. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही इथं वापरू शकता. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतरच आपल्याला चिप्स तळायला घ्यायचे आहेत. जोपर्यंत छान गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला केळीचे चिप्स व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी केळीचे चिप्स बनवून तयार करू शकता. इथे मी चिप्स छान गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत व्यवस्थित तळून घेतले. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आता एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा चिप्स काढून घेऊ शकता. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. अशाच पद्धतीने मी सर्व चिप्स व्यवस्थित तळून घेणार आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असे हे कुरकुरीत आणि चविष्ट कच्च्या केळीचे चिप्स बनवून तयार होतात. महागडे पॅकेट फूड खाण्यापेक्षा घरी बनवलेलं कधीही चांगलं.
तुम्ही बिनधास्त मुलांना खाऊ घालू शकता आणि तुम्हीही एन्जॉय करू शकता. एकदा तुम्ही या पद्धतीने केळीचे चिप्स नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता चाळणीमध्ये मी केळीचे चिप्स टाकले होते, पूर्ण फस्त झालेले आहेत. काही हरकत नाही, खाण्यासाठीच आपण पदार्थ बनवत असतो. इथं मी सर्व केळीचे चिप्स बनवून तयार केलेले आहेत. त्यानंतर तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. आपल्या चवीनुसार मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर केळीचे चिप्स आणि मसाला व्यवस्थित एकजीव होईल अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तयार आहे आपले कच्च्या केळीचे मसाला चिप्स. तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत झालेले आहेत. त्यानंतर सॉल्टेड चिप्स कसे तयार करायचे ते बघूया. तर केळीची साल मी व्यवस्थित काढून घेतली. तेलामध्ये चिप्स आपल्याला पाडायचे आहेत. जर तुम्हाला तेलामध्ये चिप्स पाडायला थोडंसं रिस्की वाटत असेल तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये आधी चिप्स पाडून घ्या, त्यानंतर तळायला घ्या. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही इथं वापरू शकता. 2 ते 3 मिनिट चिप्स व्यवस्थित तळून झाल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेलं हळदीचं आणि मिठाचं मिश्रण घालायचं आहे. थोडंसं मिश्रण यामध्ये घालायचं, काळजी करू नका, तेल अजिबात अंगावर उडणार नाही, तरीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही तेलामध्ये हळदीचं आणि मिठाचं मिश्रण घातलं तर चिप्सला रंग आणि चव खूप छान येते, मीठ सर्वत्र व्यवस्थित लागतं. केळीचे चिप्स तळून तयार आहे, तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. छान एकसारखे अगदी गोल्डन कॉईनप्रमाणे हे चिप्स आपले तयार झालेले आहेत. रेडीमेड चिप्स मिळतात अगदी त्याचप्रमाणे दोन्हीही चिप्स आपले तयार झालेले आहेत. एकदा तुम्ही या पद्धतीने चिप्स नक्की ट्राय करा. दिलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये, कमी खर्चामध्ये आणि कमी वेळामध्ये खानदेशचे प्रसिद्ध असे कच्च्या केळीचे चिप्स तयार करू शकता. कच्च्या केळीचे कुरकुरीत, चटपटीत आणि एकदम चविष्ट हे चिप्स बनवून तयार होतात. दोन्हीही चिप्स खूप चविष्ट लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.